सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज पितृपक्ष संपलेला आहे आणि उद्यापासून नवरात्री उत्सवाला सुरुवात होणार आहे. तर उद्या ज्यांच्या घरात घट बसणार आहेत किंवा सार्वजनिक जर जिथे कुठे घट बसणार असतील तिथे सुद्धा तुम्हाला आपापल्या परीने जाऊन सेवा करायची आहे. माता उद्यापासून 9 दिवसांपर्यंत आपल्यासोबत म्हणजे आपण रोजच्या रोज त्यांची सेवा करायची आहे, भक्ती करायची आहे. आता उद्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यांनी कोणी घट आपल्या घरात बसवले असतील त्यांच्यासाठी खास करून उद्याचा दिवस, उद्यापासूनचे 9 दिवस खूप महत्त्वाचे आहेत, कारण घरात पूजाविधी रोजच्या रोज चालू असतात. तर उद्याचा पहिलाच दिवस आहे आणि पहिली माळ आपल्याला कुठली अर्पण करायची आहे, कुठल्या फुलांची की पानांची अर्पण करायची आहे आणि पहिला उद्या देवीचं कुठलं रूप आहे किंवा उद्या कुठल्या रंगाची साडी देवीला नेसवायची आहे किंवा कुठलं नैवेद्य आपल्याला उद्या देवीला चढवायचे आहे ते व्यवस्थितपणे ऐकून घ्या. आणि ज्यांना कुणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपवर जाऊन शेअर करा. तर उद्याची पहिलीच माळ आहे. आपण म्हणतो ना की घटावर पहिली माळ उद्या जाणार आहे. खरं तर मानाची माळ जी चढते देवीला ती म्हणजे झेंडूच्या फुलांची. अगदी वर्षानुवर्ष परंपरा चालत आलेली आहे की झेंडूच्या फुलांची माळ ही चढतेच आणि उद्याचा दिवस हा महत्त्वाचा दिवस आहे. परंतु फुलांची जशी माळ चढत असते तशी वेगवेगळ्या पानांची सुद्धा माळ चढत असते. तर उद्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला झेंडूच्या फुलांची माळ तर चढवायचीच आहे, परंतु तुम्हाला पिवळ्या रंगाच्या फुलांची माळ चढवायची आहे. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी माळ एक चढवायची आहे ती म्हणजे पानांची. जर का तुम्ही पानांचीच माळ चढवणार असाल तर पानांची सुद्धा चालणार आहे, पण ही पानं नागवेलीची, ज्याला आपण खाऊची पानं म्हणतो, तीच पानं घ्यायची आहेत. आता उद्या कुठला रूप आहे तर उद्या शैलपुत्रीचा रूप आहे आणि ह्या पुत्री देवीचं रूप हे आपण थंबनेलमध्ये आपल्याला दिसतं की ती नंदी बैलावर बसलेली आहे आणि अर्धा चंद्र. बघा, उद्या ज्यांचा कोणाचा चंद्र खराब असेल म्हणजे तर चंद्राचा उपाय केल्याच्या नंतर उद्या आपल्या कुंडलीत चंद्र चांगला होण्यासाठी आपण काही काही उपाय करू शकतो. त्यासाठी उद्याचा खास असा दिवस आहे. आता उद्या आपल्याला पिवळ्या रंगाच्या फुलांची माळ तर अर्पण करायचीच आहे, परंतु देवीला सुद्धा आपल्याला पिवळ्या रंगाच्या साडीचा वापर करायचा आहे. म्हणजे देवीला पिवळ्या रंगाची साडी तुम्ही नेसवू शकता. दुसरी गोष्ट, ज्यांनी कोणी उपवास केलेला असेल 9 दिवसांचा, त्यांच्या घरात उद्यापासून प्रत्येक दिवशी एक एक लहान कन्याचं कन्यापूजन, हे कुमारिका पूजन आपण ज्याला म्हणतो ते झालंच पाहिजे.
प्रत्येक दिवशी एक छोटी कन्या जी 9-10 वर्षाच्या आत आहे त्या अशा कन्येला बोलवायचं, घरी खाऊ पिऊ द्यायचं, जेवायला द्यायचं, हवे तर कपडे, तुम्ही कुठलंही शिंगाराचं सामान देऊ शकता, शिवाय दूध प्यायला देऊ शकता. अशा वेगवेगळ्या गोष्टींनी तुम्ही तिचं पूजन करू शकता. आता उद्या देवीला कुठला नैवेद्य चढवायचा आहे, तर देवीला आपल्याला जे आपण फळांचा किंवा गोडाचा, बरेच लोक गोडाचा नैवेद्य करतात किंवा फळांचा नैवेद्य करत असतात, तर तो तर करायचाच आहे, परंतु आपल्याला आपल्या देवीकडे छोट्याशा एका वाटीत थोडंसं गाईचं तूप, बघा म्हशीचं तूप नाही तर गाईचं तूप. आता तुम्ही म्हणाल म्हशीचं तूप चिमूटभर हळद घालून ठेवलं तर चालेल का, तर बिलकुल नाही. गाईला फक्त शुद्ध गाईच्या तुपाचाच उद्या नैवेद्य चढणार आहे आणि एक चमचा का होईना पण देवीच्या पुढे नक्कीच हा नैवेद्य ठेवा. आता आपल्याला सेवा कशी करायची आहे हे प्रत्येक व्हिडिओ रोजच्या रोज येणार आहेत. उद्याला तुम्हाला कुठला मंत्र म्हणायचा आहे ते देखील तुम्ही व्यवस्थितपणे ऐकून घ्या. या देवी सर्वभूतेषु शैलरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा जप तुम्हाला 108 वेळेला केला तरीही चालेल, परंतु आपल्या जिथे आपण घट बसवलेले आहेत त्याच्या समोरच आसन घेऊन बसून तुम्ही ह्या मंत्राचा जप करू शकता. तर अशी ही होती उद्याची छोटीशी माहिती आणि छोटासा व्हिडिओ. उद्यापासून 9 दिवस तरी आपल्या घरात शांतता हवी, भांडाभांड किंवा चिडचिड नको आणि घर साफसुथरं स्वच्छ हवं असं 12ही महिने आपण ठेवू शकतो, परंतु 9 दिवस खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे ह्या सगळ्या काही गोष्टी नक्कीच फॉलो करा. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.